नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जे Sabyasachiचं ब्लाऊज कटिंग करून घेतलेलं आहे बेल्ट ब्लाऊज, ते कसं स्टिच करायचं ते बघणार आहोत आणि सविस्तरपणे मी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. सर्वात आधी पुढचा भाग आपण तयार करून घ्यायचा आहे. तर इथं हा पुढचा भाग आहे, गळा कट करायचा बाकी आहे. तर आधी आपण गळा कट करून घेऊयात. मी गळा कट केलेला नव्हता. गळा मी हलका व्ही आणि पान पान पण नाही पूर्ण आणि व्ही पण नाही, अशा पद्धतीने हा गळा मी इथं कट केलेला आहे. आता आपल्याला स्टिच करून घ्यायचे. आता बऱ्याच महिलांचं उलट सुलट बाजू ह्या तयार होतात, तर त्या का तयार होतात तेही मी सांगते. बऱ्याचदा काय होतं, आपण दोघंही साईड एका साईडच्याच तयार करून ठेवत असतो. तर हे जे दोघंही भाग आहेत, हे दोघंही भाग आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. हा जो मधला भाग आहे हा आपण कट करून घेत आहोत आणि अशा पद्धतीने हा भाग ठेवून आपण स्टिच करून घेत आहोत. म्हणजे पूर्ण याला टिपा टाकून घेऊयात. तर मी ते पूर्ण याला टिपा टाकून घेत आहे. सर्वात आधी तर मी फक्त इथं गळ्याला आणि इथं टीप टाकून घेणार आहे, मग उलट करून परत पुन्हा राहिलेल्या भागात टीप टाकून घेऊयात. मी एक पार्ट तुम्हाला जॉईन करून दाखवते. हा दुसरा पार्ट पण सेम पद्धतीने जॉईन करून घेऊया. आता आपल्याला छोटे छोटे खाचे पाडून घ्यायचे आहेत आणि गळा पलट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला बघू शकता, अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे गळा. अगदी नॉर्मल असा व्ही टाईप गळा आलेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. टीप टाकून घेऊयात. अशा पद्धतीने ह्या भागाला पूर्ण टीप टाकून घेतली आपण, बघू शकता तुम्ही. जो एक्स्ट्राचा राहिलेला भाग आहे तो आपण नंतर कट करून घेणार आहोत. सेम त्याच पद्धतीने हा भाग पण तयार करून घेणार आहे.
तर इथं जसं आपण पॉइंट टिक करून घेतलेला आहे तसंच इथं पण आपल्याला पॉइंट टिक करून घ्यायचा आहे. आता हा भाग ठेवून याच्यावर उमटून घ्यायचा आहे. बघू शकता हलका असा उमटलेला आहे. तर मी इथं पेनने अशा पद्धतीने आता हे जे पॉइंट आहेत हे पण आपण उमटून घेऊयात. चॉक नसेल तर सोपी पद्धत आहे, ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने टिक करून घ्यायचं आहे. इथंही ठेवायचं आहे, उमटलेला आहे पण मी अशा पद्धतीने टिक करायचं आहे. मधलाही जर पॉइंट तुम्हाला कळत नसेल तर अशा पद्धतीने टिक करून घ्यायचं आहे, अगदी बरोबर आहे. आता आपण टक्स टाकून घेणार आहोत. हा पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला जॉईन करायचा आहे अशा पद्धतीने. असंही ठेवून तुम्ही खाचे पाडून घेऊ शकता. व्यवस्थित जॉईन करायचा आहे. हा भाग पण व्यवस्थित जॉईन करायचा आहे आणि इथं आपल्याला खाचे म्हणजेच दोघंही जे भाग आहेत ते व्यवस्थित आपले खाचे पडतील आणि दोघंही भागांचे जे टिपा आहेत ते अगदी सेम येतील. डबल टिप टाकून घेते, सेम दुसऱ्या भागालाही. अशा पद्धतीने इथे कप तयार झालेला आहे. अतिशय सुंदर असा आपला कप दिसत आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असे कप इथं तयार झालेले आहेत. तर आता आपण बेल्ट तयार करून घेणार आहोत. ही जी सरळ टीप आहे ही आधी आपल्याला टाकून घ्यायची आहे.
हा जो सरळ भाग आहे, सरळ भागावरती सरळ भाग ठेवायचा आहे. अशा पद्धतीने टीप टाकून घ्यायची. तर इथं आपण जशी सरळ टीप टाकून घेतलेली आहे तशीच आपल्याला इथेही टीप टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्रा राहिलेला कापड कट करून घेऊयात. खाचे पाडून घ्यायचे. खाचे पाडल्यामुळे आकार अगदी सुंदर येईल. जो क्रॉसपट्टीचा आकार आहे, आपला बेल्टचा आकार आहे, अगदी जवळजवळ खाचे पाडून घ्यायचे आहेत. दुसऱ्याही बेल्टला खाचे पाडून घेऊयात. शिलाईच्या आतच आपल्याला खाचे पाडायचे आहेत. तर इथं मी दाबटीप टाकून घेते. तर इथं आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. हा जो कापड आहे आपण टिपा टाकलेला आहे त्याला अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचा आहे. छोटंसं माझ्याकडे स्क्रूड्रायव्हर आहे, त्याच्याने मी अशा पद्धतीने व्यवस्थित टोक काढलेला आहे. खाचे पाडल्यामुळे ही जी क्रॉसपट्टी आहे याला खूप सुंदर असा आकार येतो. दाखवते मी तुम्हाला, ही बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यावरती दाबटीप टाकायची. दोघंही आपल्या तयार झालेले आहेत. दाबटीप टाकून घेऊयात जेणेकरून आकार व्यवस्थित दिसेल अजून आणि शिवतानाही आपल्याला काही त्रास होणार नाही.
आता आपण बेल्ट लावून घेणार आहोत. इथं हा कापड आहे, यावरती आपल्याला अशा पद्धतीने हा कापड ठेवून वरून टीप टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर इथं दोघंही पार्ट तयार झालेले आहेत. आतून पण दाखवू शकते मी तुम्हाला, बघू शकता. जो एक्स्ट्राचा हा अर्धा ते पावणे एक इंच कापड आहे हा आतमध्ये येतो, याच्यावरती टिपा येतात. ह्या साईडलाही बघू शकता तेवढाच कापड आतमध्ये गेलेला आहे आणि अशा पद्धतीने शिवायचा आहे. तर आता आपण लेस लावून घेणार आहोत. इथं माझ्याकडे ग्रीन कलरची लेस आहे, अशा पद्धतीने सुद्धा आपण इथं लेस लावून घेणार आहोत. तर आधी मी इथं लेस लावून घेते आणि नंतर मग समोरची लेस लावते. तर इथं आपण दोघं पार्टला लेस लावून घेतलेली आहे. तर आता मध्ये जो आपल्याला कापड लागणार आहे तो आपण जॉईन करून घेऊया. तर मी इथं पट्टी घेतलेली आहे, तिला फोल्ड करून जॉईन करून घेत आहे. अशा पद्धतीने आता आपण टीप टाकून घेऊयात.
अशा पद्धतीने मी जॉईन करून घेतलेला आहे. दुसरा पार्टही आपल्याला सेम पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. बघू शकता, बिलकुल जॉईन दिल्यासारखं वाटत नाही, अतिशय सुंदर असं दिसत आहे. जॉईंट दिलाय आपण असं बिलकुल वाटत नाही. तर आता आपल्याला काय करायचंय, गळ्याला डिझाईन जशी लेस आपण इथं लावली तशीच आपल्याला इथं लेस लावून घ्यायची. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या पार्टला देखील लेस लावून घेणार आहोत. आणि पुढचा जो भाग आहे आपला तो तयार झालेला आहे. पाठीमागचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.